सामना त्वरित चालू करून घ्या. विद्यमान चालू असणारा सामना मानेवाडी वर्सेस मुटकलवाडी. प्रथमतः क्षेत्ररक्षणाचा डिसिजन घेतलेला आहे मुटकलवाडी संघाने. शाहूवाडीचा बाहुबली विकास शिर्के असेल, संदीप फनाकडे असेल, स्वप्नील शिर्के, त्याचबरोबर मुटके मुटकलवाडीची एवन जोडी म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो ना ते म्हणजे प्रामुख्याने पिंटू पाटील आणि दीपक लाड. सामना दोन षटकांचा राहील. पहिला चेंडू सीमारेषेवरती खरोखरच पार होत, चेंडू सीमा पार, चौकार चार धाव्यांनी श्रीगणेशा केला. विलंब लावू नका मित्रांनो. आज आपण दोन्ही फलंदाज पाहतोय, अमर माने, सचिन माने. आता मात्र फ्लॅट असा फटका पाहिला आपण, तितकाच चांगला रनिंग बिटवीन the विकेटचं कॉम्बिनेशन मात्र पाहिलं. स्ट्राईक एंडला फलंदाज आपल्याला पाहायला मिळतो तो अमर माने. नोमॅन झोनला चेंडूची डिलिव्हरी जाते, पाहायचं प्रोटेक्शन मिळेल का आणि किती धावा घेण्यात फलंदाज सफलता मिळवतील. चांगलं running between the wicket combination पाहायला मिळालं. दोन धावांचा मुनाफा मात्र संघाला मिळेल. मानेवाडी बत्तीस शिराची टीम खेळताना पाहायला मिळते आपणास. सेमीफायनलचा पहिला थरार मानेवाडी वर्सेस मुटकेश्वर स्पोर्ट्स मुटकलवाडी दरम्यान, आणि यामध्ये जो विजयी होईल तो या क्रिस्टलच्या चमचमत्या ट्रॉफीच्या फायनलच्या सामन्यासाठी खेळला जाईल, हेही तितकंच सत्य आहे. पंचांचे हात मात्र नक्कीच उंचावतील. अतिरिक्त धावेच्या रूपानं संघाचा धावफलक मात्र एकने पुढे जाईल. संघाची धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते seven runs on the scoreboard. खरोखरच चांगली धावसंख्या उभारताना आपल्याला पाहायला मिळेल. आता मात्र फाईन लेगच्या दिशेने चेंडू भिरकावला, पाहायचा चेंडूला प्रोटेक्शन मिळेल का? तितकं सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. चांगलं रनिंग बिटवीन the विकेटचं कॉम्बिनेशन मात्र अमर माने, सचिन माने यांच्या माध्यमातून पाहायला मिळालं.
दोन घेतला एक घेतला दोन घेतला एक घेतला.
आणि आता ही चेंडू जातोय सीमाबार, चौकार डीजे. चार धावांनी संघाचं धावफलक मात्र पुढे जाईल. संघाची धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळेल ती ते तेरा धावा. आता मात्र गोलंदाजाने वर्चस्व निर्माण केलं आणि त्याचबरोबर यानंतरच होणारा सेमीफायनलचा दुसऱ्या सामन्याचा थरार आपण पाहणार आहोत. त्या नाणेफेकीसाठी आपणास आमंत्रित करतो
जाधववाडी
माऊली तालीम जाधववाडी वर्सेस
आणि आई नवलाई स्पोर्ट्स मेट्रो.
आई नवलाई स्पोर्ट्स रेठरे. दोन्ही संघनायकांनी नाणेफेकीसाठी टॉस की बॉसच्या मंचावर येते. थोडा करा प्लीज.
बॉलर स्वप्नील.
माऊली तालीम जाधववाडी, अजिबात विलंब लावू नका मित्रांनो. विलंब लावल्यास खरोखरच तुम्हाला पॅनलाइज केलं जाईल याची नोंद घ्या. आयोजन संयोजन कमिटीचा आवाज आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. शाहूवाडी तालुका क्रिकेट असोसिएशनचे माजी अध्यक्ष, एक सोज्वळ तरुण तडफदार असं नेतृत्व, निस्वार्थी मनाचा खरोखर हा युवा कडगे कडवेगावचा सुपुत्र प्रशांत पाटील यांच्या शुभ हस्ते केला जाईल. त्यांना दो, दोन्ही मान्यवरांना विनंती करतो की आपण टॉस की बॉसच्या मंचावर जायचंय. निर्धाव चेंडूची सांगता होईल. चला रेठरे आई नवलाई रेठरे स्पोर्ट्स आणि माऊली तालीम जाधववाडी, शेवटचा पुकार दिला जाईल. आखरी कॉल आपणास दिला जातो. सहभाग किरण.
आपण चांगल्या पद्धतीने खेळ करून खरोखरच किरण वारंग आपण या संघनायक तर येणारच आहे. चला या सामन्यातील नाणेफेकी होईल प्रशांत पाटील आणि अजित पाटील या एवन जोडीच्या माध्यमातून सेमीफायनलचा दुसरा थरार पाहण्यासाठी नाणेफेकी केली जाते. आणि नवलाई रेठरे वर्सेस अभिजित सॉरी माऊली तालीम जाधववाडी. पहिला थरार आपण पाहतोय सेमीफायनलचा. अभिजीत स्मृती चषक दोन हजार पंचवीस पर्व पहिलं असलं ना तरी खरोखरच या पर्वाने खरंच खूप काही दाखवून दिलं. आणि आता मात्र खरोखरच विकासचं कौतुक करावं लागेल, स्वप्नीलचं कौतुक तर करावंच लागेल. भगवान कांबळे आपण ही मुख्य व्यासपीठावर या. भगवान कांबळे करुंगळेकर. विकासने उत्कृष्ट असा झेल जीवाचं रान करेल, पण खरोखरच मुटकेश्वर स्पोर्ट्ससाठी कुछ भी करने के लिए तैयार. स्वप्नीलचं मात्र नक्कीच कौतुक करावं लागेल. स्वप्नील शिर्के आभार. Back to the dugout. भगवान कांबळे आपण या. संघाची धावसंख्या धावफलकावरती आपण पाहू तेरा धावा. आत्ता मात्र स्वप्नील ऑन the fire, फलंदाजाला माघारी परतावं लागेल. स्वप्नीलना मात्र खरोखरच बेहद खुश केलं. सत्यम फलांगडे चार चेंडू
नाही नाही तीन चार चेंडू.
चार चेंडू निर्धाव चार चेंडूची सांगता केली आहे आणि दोन विकेट घेतल्यात. क्या बात आहे, तीन विकेट. पिंटू पाटील आता मात्र आपल्या या छाव्याला खरोखरच प्रेमाचा खरोखरच आशीर्वाद देताना पाहायला मिळाला. पिंटू पाटील असेल, दीपक लाड तर बेहद खुश दिसत असतील, परंतु त्यांच्या चेहऱ्यावरचं दीपक लाडच्या आम्हाला स्मित असे दिसत नाही, कारण त्यांच्या डोक्यावरती कॅप असते. किरण वारंग सर या आपणास आमंत्रित करतो मुख्य व्यासपीठावरती. आयोजन कमिटी आपली आतुरतेने वाट पाहत आहे. आदरणीय प्रशांत पाटील आणि अजित पाटील साहेबांच्या शुभ हस्ते नाणेफेकी झाली सेमीफायनलच्या दुसऱ्या थरारची.
किरण वारंग दिलीप कांबळे जास्त सर.
किरण वारंग सरांचा शुभ सन्मान दिलीप कांबळे सरांच्या शुभ हस्ते केला जाईल. माईची शॉल आणि प्रेमाचं प्रतीक. त्याचबरोबर वैभव वारंग देऊळवाडी संघाचा संघनायक आहे, आपण सन्मान चिन्ह स्वीकारायचं आहे. किरण वारंग या आपण आपला सन्मान केला जातोय आयोजन संयोजन कमिटीच्या माध्यमातून.
त्याचबरोबर शाहूवाडी तालुका क्रिकेट असोसिएशनचे विद्यमान खजिनदार राजू दळवी साहेबांचाही शुभ सन्मान केला जाईल. दळवी साहेब, आपणास विनंती करतो आपण या मुख्य व्यासपीठावर. चला, त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्या. मानेवाडी संघाला विनंती करतो. किसन घोलप साहेबांच्या शुभ हस्ते राजू दळवी साहेबांचा शुभ सन्मान केला जाईल. किरण वारंग साहेबांचा शुभ सन्मान केला जातोय. अनिल घोलप साहेबांच्या शुभ हस्ते केला जातोय. किरण वारंग यांचा अनिल घोलप साहेबांच्या शुभ हस्ते सन्मान केला जातोय. मानेवाडी संघाने त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्या. सोळा बारा चेंडू सोळा धावा असं समीकरण आहे. खरोखर स्वप्नील शिर्केने मात्र कुठेतरी विजयाच्या आशा खरोखरच पल्लवित करण्याची कामगिरी केली आपल्या खरोखरच गोलंदाजीच्या शैलीतून. भगवान कांबळे आजचा खरोखरच अर्धशतकाचा मानकरी, त्यांचाही शुभ सन्मान केला जाईल. किरण वारंग यांचा सन्मान अमोल कांबळे सरांच्या शुभ हस्ते केला जात आहे. माईची शॉल आणि प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन केला जातं. किरण वारंग या संघात सोळा धावा बनवायच्या आहेत. मुटकेश्वर स्पोर्ट सोळा धावा आणि या स्पर्धेदरम्यान पार्टिसिपेंट केलं, खरोखर चांगला खेळ केला. शेवटच्या क्षणाला खरोखरच किरण थोडा नर्वस झाला. भगवाननी एवढा चांगला खेळ करून त्यांना खरोखरच यश प्राप्ती लाभली नाही, पण भविष्यात खरोखर किरण तुम्ही असाल, वैभव असेल आणि भगवान असेल, संघाची मदार मात्र तुमच्या त्रिकुटावरती आहे हे बोलायला काही कमी भासणार नाही आम्हासी.
चला स्ट्रायकर फलंदाज आपण पाहतोय संदीप फलांगडे आणि शाहूवाडीचा बाहुबली विकास शिर्के नॉन स्ट्राईक एंडला जर्सी क्रमांक फोर्टी फाय.
तीन सिक्स पाच हजार. साई श्रद्धा तीन सिक्स पाच हजार.
संदीप फलांगडे यांनी जर लगातार तीन सिक्स मारले तर साई श्रद्धाचे मनोज चव्हाण सरांच्या शुभ हस्ते पाच हजार रोख रक्कम प्राइज लावण्यात आलेला आहे.
साई श्रद्धा मनोज चव्हाण.
शाहूवाडी तालुका क्रिकेट असोसिएशनचे विद्यमान खजिनदार राजू दळवी साहेबांचा शुभ सन्मान अमोल कांबळे साहेबांच्या शुभ हस्ते केला जाईल. माईची शाल आणि प्रेमाचं प्रतीक म्हणून समजणारी आपला बुकेच्या शुभ हस्ते, पुष्पगुच्छाच्या शुभ हस्ते केला जातोय. टाळ्या होत्या जरा राजू दळवी साहेबांना.
बॅटिंग आहे, जाधववाडी बॅटिंग आहे, रेटरे फिल्डिंग आहे.
त्वरित तयार राहायचंय. आपण पाहतोय विद्यमान सामना विकास शिर्के स्ट्राईक ऑनला
चार बॉल.
विकास कांबळे शिरगावकर यांचा सन्मान विकास घोलप यांच्या शुभ हस्ते केला जाईल. विकास कांबळे शिरगावकर या आपलाही शुभ सन्मान केला जाईल. वर्चस्व निर्माण केले अजय माने,
अजय जाधव
अजय जाधव. अवघ्या
तीन डॉट तीन सिंगल.
तीन धावांचं षटक हाताळलंय अजय जाधव याने. खरोखरच आता मात्र सहा चेंडू चौदा धावाचं समीकरण असेल. सहा चौदाचं समीकरण.
बॉलर अमोल माने.
प्रकाश डाळके.
बापरे, एक रन, दोन रन, दोन धावा, एक बॉल,
या प्रकाश डाळके सर, आपलाही शुभ सन्मान केला जाईल.
पाच धावा झाला.
पुसाळे गावचे सुपुत्र योगेश घोलप साहेबांच्या शुभ हस्ते केला जातोय.
आता तिकडे फिरून घ्या. हो, दोन बॉल सहा.
दोन चेंडू सहा धावा. पिंटू पाटील आणि दीपक लाड. खरोखरच स्वप्नील शिर्के यांच्या नजरा मात्र आता संदीप फलांगडीच्या फलंदाजीवरती असतील.
दे दे ना.
निर्णायक चेंडूवरती आता ठरणार आहे मॅच कोणाच्या दिशेने विजयी वाटचाल सुकर करेल.
ये ऑडिओ घे.
चला पुढील चेंडू
पाचवा. अरे वा.
आणि आता मात्र हा पहा जातोय सीमा पार, विजयी षटकार. याला बोलतात फिनिशर.